अकोट विधानसभा मतदारसंघातील तेल्हारा तालुक्यात येणाऱ्या रामपूर, दिवाणझरी, गोर्धा या तीन गावच्या शेतकरी बांधवांना शेतीसाठी कायमस्वरूपी वीज पुरवठा व्हावा या उद्देशाने दिवाणझरी या ठिकाणी तेहतीस केव्ही सबस्टेशनचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. अकोट विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश भारसाकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या भूमिपूजन सोहळ्यासाठी परिसरातील शेकडो शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते. दिवाणझरी या आदिवासी बहुल क्षेत्रातील झरी बाजारसह तालुक्यातील इतर दोन गावांमध्ये बारा डिसेंबर रोजी या वीज वितरण प्रकल्पाचा शुभारंभ संपन्न झाला. याप्रसंगी पोलीस पाटील हातम सुरतने, महावितरणचे अभियंता उईके, डांगरे, राठोड, धांडे, रमेश दुतोंडे, उमेश पवार, डॉक्टर राम तिडके, तालुका भाजपाध्यक्ष गजानन उंबरकार, किरण सेदाणी, महेंद्र भोपळे तसेच माजी सरपंच संदीप इंगळे, रवी गाडोदिया, रवी मानकर, शहराध्यक्ष प्रवीण येऊल, अनिल कराळे, विनोद ढबाले, अन्सारुद्दीन भाई, वरिस खा, बजरंग तिडके, शशिकांत तऱ्हाळे, एकनाथ भोपळे, केशव कोरडे, संजय हिवराळे, रवी वाकोडे, संतोष शर्मा यांसह यांच्यासह शेतकरी बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.